नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीपासून शरद पवार आणि त्यांचे डाव प्रसिद्धीला येत आहेत. रोज एक वेगळा नवा डाव ते टाकत आहेत. मुळात शरद पवारांना तेल लावलेला पहिलवान असं म्हटलं जातं. त्यांचे डाव आजवर कोणाला कळलेत हो? कोणालाही नाही कळले. अहो, शांत राहून केलेलं त्यांचं प्लॅनिंग, टाकले जाणारे डाव समोरच्याला जागेवरच चितपट करीत असतात. राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव आहे शरद पवार यांच्यासोबत आहे. नव्या पिढीत तर पहा, एकही नेता त्यांच्या जवळपास पोचण्याच्या क्षमतेचं सुद्धा नाही. लोकसभेत त्यांच्या डावपेचाचे दर्शन झाले, आपण पाहिले. जुने जुने सवंगडी सगळे त्यांनी एकत्र केले आणि घवघवीत विजय मिळवला. अहो, त्यांनी दहा जागांपैकी आठ जागा जिंकल्याही. त्यानंतर ते लगेच विधानसभा निवडणुकीच्या तयारीलाही लागलेले आहेत. अहो, दोनशे पंचवीस जागावर महाविकास आघाडी विजय होईल असा दावाही त्यांनी केलेला आहे. हा दावा शरद पवारांचा आहे. प्रसिद्धी माध्यमात तर रोज शरद पवार यांच्या डावपेचाची चर्चा होऊ लागली आहे, रोज त्याच्या बातम्या झळकत आहेत. त्यातच आता त्यांनी एका राजकीय पक्षाचा थेट अध्यक्षच फोडला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात महायुतीला मोठा फटका बसला होता, तर दुसरीकडे महाविकास आघाडीनं जोरदार मुसंडी मारल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. महायुतीमधील अनेक दिग्गजांचा पराभव झाला. लोकसभा निवडणुकीनंतर महायुतीमधल्या काही नेत्यांनी महाविकास आघाडीतल्या म्हणजे घटक पक्षात प्रवेश केलेला आहे. आता हे पुढं तर हे सगळे प्रवेश किंवा या उड्या वगैरे तर आपल्याला रोज पाहावेच लागणार आहेत. काही दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर असताना शरद पवार यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाला मोठा धक्का दिला होता. राष्ट्रवादीचे आमदार बाबाजानी दुराणी यांनी शरद पवार गटात प्रवेश केला, तर त्यानंतर आता शरद पवार यांनी आणखी एक पक्षाला मोठा धक्का दिला आहे. सदाभाऊ खोत, ज्यांना आता नुकतंच भाजपाच्या कृपेनं आमदार होता आलं, या सदाभाऊ खोत यांच्या रयत क्रांती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असलेले भानुदास शिंदे यांनीच शरद पवार यांच्या उपस्थितीत शरद पवार यांच्या गटात प्रवेश केला आहे. भाजपचा ढोल वाजवणाऱ्या सदाभाऊ खोत यांना शरद पवारांनी मोठा हात दिलेला हा धक्का आहे. रयत क्रांती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष भानुदास शिंदे यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला, त्यामुळं सदाभाऊ खोत, रयत आणि पर्यायानं भाजपा यांच्यासाठी देखील हा एक धक्का आहे. पुण्यातील मोदीबागेत शरद पवार यांच्या उपस्थितीत हा पक्ष प्रवेशही झाला. हा रयत क्रांतीसाठी मोठा धक्का आहेच आहे, पण त्याचे इफेक्ट आणखी वेगळ्या प्रद पद्धतीनं पाहायला मिळणार आहेत. अहो, भानुदास शिंदे हे गेल्या पंचवीस वर्षापासून शेतकरी चळवळीत काम करत आहेत. ऊस आंदोलन असो, दूध आंदोलन असो किंवा कर्जमुक्ती आंदोलन असो, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आंदोलनात त्यांचा सक्रिय सहभाग राहिलेला आहे. तसंच ऊस दर नियंत्रण मंडळ सदस्य म्हणूनही त्यांनी काम पाहिलेलं आहे.
अहो, त्यापूर्वी शरद पवार यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना देखील एक मोठा धक्का दिलेला आहे. असा एक धक्का नाही, शरद पवार हे अजित पवारांना धक्क्यावर धक्के धक्क्यावर धक्के देतच आहेत. हे धक्के आगामी काळात म्हणजे निवडणूक जसं जशी जवळ येत राहील तसं तसं हे धक्के वाढणार आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार बाबाजानी दुराणी यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला. दुराणी यांच्या पक्षप्रवेशापूर्वी पिंपरी चिंचवडमधील काही राष्ट्रवादीच्या म्हणजे अजित पवार गटाच्या माजी नगरसेवकांनी देखील शरद पवार गटात प्रवेश केलेला होता. त्याची बरीच चर्चाही झालेली आहे. आता आणखीही काही प्रवेशाची तयारी सुरू आहे, पण या दरम्यान आता शरद पवार यांनी सदाभाऊ खोत यांनाच मोठा धक्का दिलेला आहे. शरद पवार देत असलेल्या या धक्क्यामुळं डुप्लिकेट राष्ट्रवादी जी आहे ना ती अस्वस्थ आणि चिंतेत देखील आहे. असं असताना सदाभाऊ खोत आणि त्यांच्या पक्षाचा अध्यक्ष शरद पवार यांच्या तंबूत दाखल झालेला आहे. त्यामुळं खरं तर अनेक राजकीय पक्ष आता सावध झालेले आहेत. अहो, आपल्यातला कोण नेता फुटतोय का? शरद पवारांच्या तंबूत जातोय का? शरद पवारांचं आपल्या कुठल्या नेत्यावर डोळा आहे का? अहो, ही सगळी भीती आता या शरद पवारांच्या डावपेचामुळे निर्माण झालेली आहे. अहो, चौऱ्याऐंशी वर्षाच्या शरद पवारांनी भल्या भल्यांना घाम फोडला आहे, भले भले धास्तावलेले आहेत. तेल लावलेल्या या पैलवानाचं पुढचे डाव पाहायला आता आपण देखील सज्ज होऊया. तोपर्यंत मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.